हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मशाल पेटवली पाहिजे, लढाई गद्दाराविरुद्ध खुद्दारांची आहे. सुषमा अंधारे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर सडकून टीका करत चारशे पारचा दावा खोटा आहे, वाढती बेरोजगारी, शेतीमालाला भाव नाही, महिलांना सन्मान नाही, दुसऱ्या पक्षाचे नेते चोरणाऱ्या आणि पक्षाशी गद्दारी करणाऱ्या गद्दारांना घरी बसून हातकणंगले लोकसभा मतदारसंघात सत्यजित पाटील सरुडकर यांना विजयी करून मशाल पेटवावी असं प्रतिपादन शिवसेना उद्धव ठाक बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलं आहे. जयसिंगपूर येथील सुदर्शन चौकात महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या निवडणूक प्रचार सभेत त्या बोलत होत्या. अंधारे पुढे म्हणाल्या, देशामध्ये दहा वर्षात भाजप सरकार आल्यापासून शासकीय नोकर भरती झाली नाही. अच्छे दिनचा जनतेला वाईट अनुभव आला. मोदींनी गॅरंटीच्या नावाखाली सर्वसामान्यांना फसवलंय. अस्थिर सरकारमुळे उद्योजक महाराष्ट्रात उद्योग सुरू करत नाहीत. खासदार संजय मंडलिक यांच्यावर सडकून टीका करत यावेळी चाळीस आमदार eknathshinde यांच्याकडे गेले होते. यावेळी मंडलिक यांनी आम्ही चोवीस कॅरेट सोने आहोत असं म्हटलं होतं. आत्ता तेच शिंदे गटात सामील होऊन त्यांचं बेंटेक्स झालेलं आहे. तसेच खासदार धैर्यशील माने आणि माजी खासदार निवेदिता माने यांच्या यांनी सत्तेसाठी अनेक पक्ष बदलले आहेत. गेल्या वेळेला उद्धव ठाकरे यांच्यामुळे खासदार झाले, त्यांनीच उद्धव ठाकरे यांच्याशी गद्दारी केली. त्यांनी मिल पण विकली आणि शासकीय अनुदानही लाटले. नदी प्रदूषण मुक्तीचे त्यांनी नाटक केले. तसेच माजी खासदार राजू शेट्टी यांचे नाव न घेता खरपूस समाचार घेताना शेट्टी हे शेतकऱ्यांच्यासाठी आंदोलन करतात, तर कांदा, दूध आणि इतर पिकांसाठी त्यांचे आंदोलन का होत नाही, परंतु त्यांचे आंदोलन ठरवून काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या दारामध्ये केलं जातं असा आरोप त्यांनी केला आहे. तसेच राजेश क्षीरसागर आणि महाडिक म्हणजे सत्तेची भेळ, तिकडे त्यांचा खेळ, सत्तेचा मेवा तिकडे त्यांचा थवा अशी त्यांची अवस्था आहे असा आरोप अंधारे यांनी यावेळी केला. यावेळी मोठ्या संख्येनं पदाधिकारी उपस्थित होते.
आमची कडून जे गेलेली होती, आमचे वांड भाऊ जे सगळे चाळीस जण होते तिकडे गेलेले, ते ते इकडनं काही गेलेले असे सगळे जी ती उठायला म्हणायला लागलो आपल्याला मतदान करायचे. का करायचे आपल्याला मतदान करायचे? हो आपल्याला मतदान करायचे, अहो पण का करायचे? आता बघा बरं का, अजितदादाच्या सोबत गेलेली बी, इकडे एकनाथ भाऊच्या सोबत गेलेली बी, आणि हुकार चुकार काही अशी म्हणजे असते ना, असं अशोकाच्या झाडाला कमळाचं फुल लागलेलं, तर अशी बी काही ही सगळी म्हणायला लागली आपल्याला मोदी साहेबाला पंतप्रधान करायचे. ह्याच्यातला एक बी सांगेना गेला की अर्धा आधा सोयाबीनच्या भावाचं काय, कापसाच्या भावाचं काय, कांद्याच्या निर्यात बंदीचं काय, ऊसाच्या भावाचं काय, अरे ही बाग आहे ती फळबाग आहे तर त्यांचं काय, त्याच्यावर काहीच नाही. त्याचं एकच चालू, आपल्याला मोदी साहेबाला पंतप्रधान करायचे बरं काय. अरे तुला काय मिळणार आहे त्याच्यात?
म्हणजे समजा आता धैर्यशील माने असेल, ती काय काल परवा कोणतर बडबडला राजेश क्षीरसागर, ही सगळी, तुला काय मिळालं? म्हणजे लगीन लोकांचा, जाऊ दे, मला काय त्याच्यात काय बोलायचं नाही, बोलत जायचं नाही. तुला मिळालं काय ते सांग. मोदीला पंतप्रधान करायचंय म्हणताना तुम्हाला काय मिळालंय? तुम्ही इथल्या लोकांच्या प्रश्नांचं काय करणार आहात? कशासाठी करायचं आहे पंतप्रधान ते आम्हाला सांगा. मी नदीतला गाळ काढतो, मी नदीचं प्रदूषण थांबवतो, नदीमध्ये उतरतो, हे बी नाटकच. जसं मोदी जे नाटक करते तसं हे बी नाटक करायचं. नदीमध्ये उतरतो, मी नदीतला सगळा गाळ काढतो, नदीतलं काय ते सगळं आयचन बिचन सगळं मी काढून टाकतो. कुठं गेलं? मिलच्या पैशाचं काय झालं? मिलचे पैसे कुणाकडे गेले? हे मिलचे सगळे पैसे म्हणजे सबसिडी बी खाऊन टाकली आणि मिल विकल्यावर आलेल्या सगळे पैसे बी खाल्ले. मिलच्या कामगारांचं काय? त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. सांगतोय पठ्ठ्या की मी एवढा निधी आणला आणि तेवढा निधी. अरे आठ आठ हजार कोटीचा निधी आणला असता तर आतापर्यंत किती कायापालट झाला असता. पण असो, धैर्यशील माने असतील किंवा ही सगळी ही मंडलिक असतील, महाडिक असतील, क्षीरसागर असतील, ही माणसं म्हणजे जिकडं भेळ तिकडं खेळ आहे दादा हो. जिकडं भेळ तिकडं खेळ. म्हणजे जोपर्यंत मेवा आहे सत्तेचा तोपर्यंत थवा तिकडे जातोय, मेवा संपला की थवा उडतोय. अशा लोकांकडून आपलं काय भलं होणार आहे? ह्यांना खोके मिळाले, यांना सुरत गुवाहाटी बघायला मिळाली, लोकांच्या आयुष्यात काय फरक पडला? गेल्या अडीच तीन वर्षामध्ये असा काय आपल्या आयुष्यामध्ये, काय आपल्या भविष्यामध्ये फरक पडला? तर काहीच नाही. आपलं काय खरं? शेतमालाला भाव नाही, सरकारी नोकरी नाही, आणि तरी बी त्यांनी म्हणायचं तुम्हाला माहित नाही मोदीची गॅरंटी आहे. कसली गॅरंटी आहे बाबा? आता तिकडचं, आता तिकडचं काय ते नाव, मंडलिक, मंडलिक मंडलिक काय म्हणत लागलं आधी? आधी मंडलिक म्हणत होते की आमच्याकडचे सगळे चोवीस कॅरेट आहेत आणि जे गुवाहाटीला पळून गेले ती सगळे बेंटेक्स आहेत. बेंटेक्स मध्ये तू बी सामील झाला की तेच म्हणताय त्यासनी, पण ती सगळी बेंटेक्सच झाली, तुम्ही बी बेंटेक्स झालायसा आणि पुन्हा मोदी की गॅरंटी. बेंटेक्सची काय गॅरंटी द्यायची? कशी गॅरंटी द्यायची आम्ही बेंटेक्सची? कसली गॅरंटी आहे? नाही बोला मोदी की गॅरंटी आहे, मोदी की गॅरंटी. कैसी गॅरंटी आहे भाई? आणि आमच्या सगळ्या जैन धर्मीय भावंडांच्या सुद्धा लक्षात यावं लागेल की अस्तेय अपरिग्रह ब्रह्मचर्य जे जैनिझम मध्ये सांगितलं होतं, अस्तेय अपरिग्रह, मी खोटे बोलणार नाही, मी संपत्तीचा साठा करणार नाही, आम्ही खोटं बोलणार नाही. पण ज्या लोकांनी पदोपदी आम्हाला खोटं बोलूनच फसवलं दर वेळेला वेगवेगळ्या कारणांनी, अरे का राजे हो, जिथं काँग्रेसचा उमेदवार तिथंच बरं तुमचं शेतकरी आंदोलन निघतं, तिथंच आंदोलन करायचं. भाजपचा आमदार असतो तिथं अजिबात शेतकऱ्याचं आंदोलन होत नाही. जिथं कुठं बंटी पाटलाच्या मतदारसंघात जायचं ना आंदोलन करायचं. आंदोलन करण्याच्या आधी एकदा यायचं तिकडे आमच्याकडे परळीला मुंडे साहेब होते तोपर्यंत परळीला यायचे, तिथं यायचं, मुक्काम करायचा, तिथनं जे घ्यायचं काय ते यायचं, ते नीट बंटी पाटलाच्या मतदारसंघात येऊन धुडगूस घालायचा. ही ही गणित कुणी सांगितलंय? मग तेवढाच मीडिया, तेवढीच फोटो. अहो तुम्हाला खरंच आंदोलन करायचंय का? जा की तिकडे सुजय विखेच्या मतदारसंघामध्ये आणि दुधाचे भाव कसे पडलेत ते बघा. त्या दुधाच्या भावाचं करा आंदोलन. कांदा निर्यात बंदीचं काय झालंय ते करा आंदोलन. तर त्याच्यावर चकार शब्द बोलत नाही तर. अहो इथंही काजू फळबागा त्याच्या निर्यात बंदीचं धोरण काय त्याच्यावर करा आंदोलन. तिथं नाही करत. जिथं कुठं काँग्रेसचा माणूस असेल तिथंच जाऊन आंदोलन करायचं. अशी जर ठरवून आंदोलनं केली जात असतील, असे जर कॉन्ट्रॅक्ट घेतले जात असतील तर या कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात काय करायचं ते तुम्ही ठरवावं लागेल. केली नव्हती दादा हो, काँग्रेसनं एकदाही जाहिरात केली नाही. भाजपनं एक कोरोनाची लस दिली आणि जाहिरात केली. काँग्रेसने चौदा चौदा लशी दिल्या होत्या. धनुर्वात दिली, बीसीजी दिली, गोवर दिली, ट्रिपल दिला, नारू दिला, देवी दिला, पोलिओ दिला. जाहिरात नाही केली भाजप काँग्रेसनं जाहिरात नाही केली. हे जाहिरात करताय, जाहिरातीचं काही खरं नाही. नीट समजून घ्या. तमिळनाडूमध्ये यांना कोणी हिंग लावून विचारत नाही, केरळमध्ये यांना एंट्री नाही, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी लढतायत, तिकडे तेजस्वी यादवने शड्डू ठोकलेला आहे. आंध्र कर्नाटकची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आणि महाराष्ट्रातलं वातावरण फिरलंय, जनतेचं ठरलंय, काय विषय नाही.
Bureau report S B N Marathi, Kolhapur सोबत रतन शिकलगार.